नमस्कार मंडळी, मी वर्षा येवले माझ्या चॅनलवर तुमचं खूप मनापासून स्वागत करते. चला तर मग उशीर न करता आजच्या या स्पेशल रेसिपीला सुरू करूया. चला मग उशीर न करता रेसिपी बनवायला सुरू करूया. तर गॅसवर कढाई गरम करून घेतलेली आहे. कढाईमध्ये चिमूटभर मोहरी घालून घेतली, चिमूटभर जिरे घालून घेतले. मोहरी आणि जिरे छान तडतडून द्यायचे. मोहरी आणि जिरे तडतडले की लगेचच इथं बारीक कट केलेला कांदा घालायचा. सोबतच तुमच्या आवडीनुसार ज्या तुम्हाला भाज्या आवडत्या त्या सर्व भाज्या इथं घातल्या तरी चालतील. इथं मी मध्यम आकाराचा एक गाजर, अर्धी वाटी बीन्स, सोबतच दोन शिमला मिरच्या सर्व जिन्नस छान बारीकसर कट करून घेतलेले आहेत, म्हणजे चॉपरने चॉप करून घेतलेले आहेत. जेवढ्या बारीक भाज्या कट करता येतील तेवढ्या बारीक भाज्या कट करून घ्यायच्या आणि दोन मिनिट छान परतून घ्यायच्या. भाज्या परतून झाल्या की लगेचच याच्यात टोमॅटो घालून घ्यायचं. आजच्या या खिचडीत मी थेंबभरही तेल वापरलेलं नाही आणि टोमॅटो घातल्यानंतर छान परत एक वेळेस भाज्या मिक्स करून घ्यायच्या. ही खिचडी खूप जास्त हेल्दी आहे आणि वजन कमी करण्यास तर खूप जास्त मदत करते. दिवसभरातून दोन तीन वेळेस तुम्ही ही खिचडी पोट भरून खाल्ली ना तरीही तुमचं वेट लॉस होणार आणि वेट लॉसमध्ये खूप चांगला रिझल्ट भेटणार. आता भाज्या परतून झाल्या, आता मेन जिन्नस ह्याच्यात आपल्याला घालायचे आहे ते म्हणजे मिलेट. आजची जी खिचडी बनवायची आहे ना ती मिलेटपासून बनवायची आहे आणि सोबतच भिजवलेले मूग. तर आता तुम्हाला काय मसाले आवडते ते सर्व मसाले तुम्ही या खिचडीमध्ये घालून घेऊ शकता. मी फक्त लाल तिखट, हळद पावडर, धन्या पावडर, थोडासा गरम मसाला, सोबतच चिमूटभर हळद आणि थोडीशी काळ्या मिऱ्याची पावडर घालून घेतलेली आहे. तुम्हाला पावभाजी मसाला आवडत असेल तर थोडासा पावभाजी मसाला घातला तरी चालेल. चिमूटभर पांढरे तीळ घालून घेतले. आता इथं मी घेतलेले आहेत लिटल मिलेट. इथं मी एक वाटी भरून लिटल मिलेट रात्रभर भिजत ठेवलेले होते. आता मिलेट काय असतं, मिलेट म्हणजे काय, याच्यावर मी स्पेशल व्हिडिओ बनवलेला आहे जो माझ्या चॅनलवर आहे. मिलेट किती प्रकारचे असतात, मिलेट आपल्या शरीराला किती गरजेचे असतात, ही सर्व माहिती मी त्या व्हिडिओमध्ये सांगितलेली आहे. तरीही थोडीशी शॉर्टकटमध्ये इथं सांगून देते. तर हे लिटल मिलेट आहे आणि मिलेट आपल्या शरीरासाठी खूप चांगले असतात. मिलेटमध्ये फायबर प्रोटीन चांगलं असतं. ग्लुटेन नावाचा पदार्थ मिलेटमध्ये नसतो. मिलेटमधला लिटल मिलेट हा एक प्रकार आहे आणि वेट लॉसमध्ये मिलेट खूप जास्त मदत करतं. आणि मिलेटसोबत मूग मुगाचं आणि मिलेटचं कॉम्बिनेशन खूप भारी आहे. मूग देखील मी रात्रभर भिजत ठेवलेले होते. आता एक वाटी भिजलेले मूग देखील घेतलेले आहेत.
मुगामध्ये देखील फायबर आणि प्रोटीन खूप चांगल्या प्रकारे असतं आणि बाकीचे देखील जीवनसत्व खूप म खूप चांगल्या प्रकारे असतात. आणि मिलेट मिलेट पचायलाही हलकं असतं आणि आपल्या शरीरामध्ये जी साखरेचं प्रमाण असतं ना ते कंट्रोल करण्यास खूप मदत करतं. तसंच मिलेट आपली पचनक्रिया चांगली ठेवतं आणि पचनक्रिया थोडासा बिघड झालेला असेल तरीही पचनक्रिया व्यवस्थित करण्यात मिलेट मदत करतं. तसंच आजची जी खिचडी आहे लिटल मिलेट आणि मुगापासून बनवलेले आहे, तर ही खिचडी वेट लॉसमध्ये खूप चांगल्या प्रकारे तुम्हाला मदत करणार आहे. कारण ही खिचडी मी स्वतः एक महिनाभर खाल्लेली आहे. खूप चांगल्या प्रकारे याचा मला रिझल्ट भेटलेला आहे. नंतरच मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. तर आता सर्व भाज्यासोबत मिलेट मिक्स करून घेतले आणि पाणी टाकून घेतलं. पाणी टाकल्यानंतर चांगले दहा पंधरा मिनिट मिलेट आणि मूग इथं शिजून घेतले. आता इथं खिचडी छान शिजलेली आहे. तर आता आपल्याला छान मॅशर घ्यायचा आहे आणि मॅशरने इथं ही खिचडी मॅश करून घ्यायची आहे. तुम्हाला हवं असेल तर अशी ही खिचडी खाऊ शकता, पण मी याच्यात थोडंसं आणखीन पाणी ॲड करणार आहे आणि छान एकजीव मॅशरनी ही खिचडी करून घेणार आहे. खिचडी मॅशरने मॅश करून घेतली, हलकी मिक्स झाली आणि वरतून थोडंसं पाणी घालून घेतलं. आता पाणी घालून घेतल्यानंतर परत आपल्याला छान पाच सहा मिनिट ही खिचडी शिजून घ्यायची आहे. पाच सहा मिनिट खिचडी शिजल्यानंतर या पद्धतीने तुमची खिचडी शिजून तयार झालेली असेल. वरतून एक लिंबाचा र एका लिंबाचा रस पिळून घ्यायचा. लिंबाच्या रसाने खूप भारी ही खिचडी खायला लागते. सोबतच थोडीशी कोथिंबीर भुरभुरून द्यायची आणि गरम गरम ही खिचडी तीन वेळेस खाल्ली तरी तुमचं वेट लॉस होणार, ही माझी गॅरंटी. कारण मूग आणि मिलेट खूप हेल्दी आणि प्रोटीन फायबरने भरलेले असतात आणि ही खिचडी खायलाही तेवढीच टेस्टी लागते, एकदम बोरिंग वगैरे काही लागत नाही. तुम्ही तुमच्या डाईटमध्ये ही खिचडी नक्की सामील करून घ्या. आणि आता मी या खिचडीत बिलकुल तेल तूप काही वापरलं नाही, कारण पहिली वेट लॉसची खिचडी ज्यावेळेस मी टाकलेली त्यावेळेस खूप साऱ्या कमेंट आल्या, एवढं जास्त तेल वापरलं, एवढं जास्त बटर वापरलं आहे, तूप वापरलं आहे. पण आज मी या खिचडीमध्ये ना तेल ना तूप ना काहीच वापरलं नाही, तरी ही खिचडी खायला खूप भारी लागते आणि वजन कमी करायला तर एक नंबर असं ऑप्शन आहे. तुम्ही तुमच्या डाईटमध्ये नक्की सामील करून घेऊ शकता. रेसिपी आवडली तर लाईक शेअर करायला विसरू नका. परत भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.